पहिलीच पोस्टिंग गडचिरोलीला झाली आणि मी जेव्हा गडचिरोलीला रुजू झालो तर त्यावेळेस मी खूप नाराज झालो होतो. आपल्याच वाटी का हे आलं? बरं झालं माझी पोस्टिंग पहिली मराठवाड्यात विदर्भात झाली म्हणून मी तयार झालो. कोणत्या लोकप्रतिनिधीचं ऐकायचं याच्यापेक्षा अधिकाऱ्यांनी हे डोक्यात ठेवलं पाहिजे की संविधानाचं ऐकायचं. आम्ही ज्यावेळेस MPSCचा अभ्यास करत होतो अगदी त्यावेळेस मला वाटतं 2-3 लाखच मुलं तयारी करायची पूर्ण महाराष्ट्रात. MPSCच्या परीक्षेमध्ये मला जो संघर्ष करावा लागला पास व्हायला, डेप्युटी कलेक्टर व्हायला, त्याच्यापेक्षा तुम्ही 5 पट जास्त संघर्ष करून आता तुमचं निवड झालेली आहे. बऱ्याच वेळा अधिकारी लोकप्रतिनिधी यांच्यामध्ये खटके उडण्याचं कारण जे आहे ते गैरसमज.
तोच सन्मान अधिकाऱ्यांना मिळतो का लोकप्रतिनिधींकडून?
मिळतो ना.
त्या जनतेसोबत अधिकाऱ्याची वागणूक कशी असली पाहिजे?
कोणत्याही अधिकाऱ्याकडे जेव्हा त्याचे दरवाजे खुले होतात ना कोणत्याही सामान्य माणसासाठी, एजंट नावाचा जो वर्ग आहे ना तो कमी होतो. मग लोक डायरेक्ट अधिकाऱ्याला अप्रोच होतात. ज्ञानाचा अभाव भीतीची निर्मिती करतो.
भीतीची निर्मिती.
आणि मी त्यामुळे अधिकाऱ्यांना मी हे सांगतो की तुम्ही जेवढं ज्ञान घ्याल तेवढी तुमची प्रशासनातली भीती कमी होणार. बॉस आणि बायको महत्वाची आहे बाबा. <laughs> ओके, या दोघांना खुश ठेवा, तुम्ही खुश राहणार.
बरोबर. CPTP 1, CPTP 2, CPTP आता 11 गेले. नक्की CPTP आहे काय? तमाशाने ना कोणी बिघडलंय, ना कीर्तनानं कोणी सुधारलंय. तसं या ट्रेनिंगने किंवा तुमचा जो काही CPTP programme आहे आणि अधिकारी सुधारतात.
अधिकाऱ्यांना रस्त्यावर आंदोलन चाललेलं आहे तर तिथे लोकांमध्ये उभं राहायची भीती वाटली नाही पाहिजे. अधिकाऱ्यांनी लोकाभिमुख राहण्यासाठी आपण ज्या चेअरवर बसतो त्या चेअरचा लौकिक वाढला पाहिजे. अधिकारी कॉमन सेन्सनी काम करायला जातात आणि फसतात.